नमस्कार, मी आकांक्षा, M C N न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
Jalna शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिराचं उद्घाटन I am एचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुटे यांच्या हस्ते करण्यात आलं. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. I am एचे माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुटे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर कैलास सचदेव यांनी देखील उपस्थिती लावली होती. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून या शिबिरात सहभाग नोंदवला. यावेळी रुग्णालयाचे संचालक doctor Baliram Bagal, doctor Kailas Rajguru, doctor Shivdas Mirkad, doctor Nishant Goyal, doctor Lakhani, doctor Surya यांच्यासह रुग्णालयातील कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. रक्तदान करण्याबरोबरच सर्वांनी मरणोत्तर अवयवदान केले पाहिजे असे आवाहन देखील यावेळी उपस्थित डॉक्टरांनी केलंय.
प्रथमतः संजीवनी हॉस्पिटलला मी या ठिकाणी धन्यवाद देईल का या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प मोठ्या प्रमाणात त्यांनी आज ऑर्गनाईज केलेला आहे. त्याचबरोबर ऑर्गन डोनेशन आणि बॉडी डोनेशन यांचीही परमिशन त्यांनी ऑर्गन रिट्रायवलसाठी मिळालेली आहे. हे मराठवाड्याच्या दृष्टीने नक्कीच एक विकासाचं पाऊल आहे आणि हे संजीवनी हॉस्पिटलमधून सुरू होतं आहे, ज्या ठिकाणी आज आरोग्यसेवेच्या सर्व स्कीम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्या यशस्वीपणे राबविल्या जात आहेत. आजचा जो ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला आहे, एक जुलै हा राष्ट्रीय पातळीवर आम्ही डॉक्टर्स डे, जे एक उत्तुंग व्यक्तिमत्व आरोग्यसेवेमध्ये होऊन गेलं, बी सी रॉय अर्थात बिधानचंद्र रॉय, त्यांचा जन्मदिवस आणि मृत्यूदिवस हा एक जुलै आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ बी सी रॉय अवॉर्ड्स अधिक ब्लड डोनेशन ड्राईव्ह ही नॅशनल लेवलला सुरू केली जाते. ते पुढचे पंधरा दिवस हे आम्ही चालू ठेवतो. मागील वर्षाचं उदाहरण द्यायचं ठरलं तर एकाच दिवशी एक जुलै रोजी सहा हजार सातशे ब्याण्णव एवढ्या बॉटल्स डॉक्टर आणि आरोग्यसेवेतील कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहेत. याचं हेतू असा आहे का डॉक्टर हे तर समाजाची सेवा, रुग्णसेवा करतातच, परंतु जे रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी रक्तदान महत्त्वाचं आहे ते सुद्धा ते या ठिकाणी एक आदर्श घालून देतात. त्याचबरोबर परिचारिका असतील, पॅरामेडिकल असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून रुग्णांना एक समाजाप्रती असलेली कळवळ, तळमळ हे दाखवण्यासाठी आज एक बॉटल रक्त हे दोन तीन पेशंटचं किंवा पिडिया पिडियाट्रिक असेल, लहान मुलांचं असेल तर अनेक मुलांना त्या ठिकाणी जीवन देण्यासाठी उपयुक्त ठरतं. आणि आपण नेहमी स्लोगन सांगतो का जिवंतपणे रक्तदान आणि मृत्यूनंतर अवयवदान, अशा प्रकारे जीवना जिवंत असताना आणि मृत्यूनंतर काळजी घेणारं एकमेव हॉस्पिटल हे जालना नव्हे महा मराठवाड्यातील हे संजीवनी हॉस्पिटलच्या माध्यमातून हे पाऊल उचललं जात आहे. धन्यवाद.
सर्वात अगोदर इंटरनॅशनल डॉक्टर्स डे निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. भारतीय वैद्यकीय संघटनाच्या वतीने जालना जिल्ह्यात ही सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम आदरणीय सन्मान्य डॉक्टर बलिरामजी बागल यांच्या संजीवनी हॉस्पिटल व टीम यांच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेली आहे. मी President, Chairman of Blood Donation Drive Committee, Maharashtra राज्याच्या वतीने, I M A Jalna जिल्हा च्या वतीने त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. एवढं चांगलं कार्य, मानवताचं कार्य ते करू लागले आणि मागच्या किती दहा वर्षापासून मी त्याचं I am the witness. भव्य रक्तदान होतो. रक्तदान हा मानवताचा कार्य, हा राष्ट्रप्रेम आहे. आणि आज आमचे N H Q National Headquarter Blood Donation कमिटीचे व ex I M A president ते पण विशेष या कॅम्पला आशीर्वाद देण्यासाठी स्वतः एवढं लांबून आलेले आहे व आमचे नॅशनल पॅट्रॉन व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर देसाई त्यांचाही आज वाढदिवस आहे. तर सर्व रक्तदाता मी सकाळपासून बघू लागलो आहे. नऊ वाजेपासून कॅम्प सुरू झालेली आहे. चांगला प्रतिसाद आलेला आहे. ऑल the team, त्यांचे nursing staff, brothers, R M O सर्वांनी ब्लड डोनेशन दिले. मी तुमच्या माध्यमाने हा पंधरा दिवस आमचा कॅम्प चालणार. सर्वांना आव्हान करतो, please come forward for this humanity, मानवताचं कार्य. Respected sir.
Bhokardan ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी करताना एका महिलेच्या पोटाला जेलीऐवजी ऍसिड लावल्याचा प्रकार घडला होता. या महिला रुग्णाची आमदार संतोष दानवे यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेत विचारपूस केली. भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात एका महिला रुग्णाची सोनोग्राफी करताना पोटाला जेलीऐवजी ऍसिड लावलं होतं. यात ही महिला जखमी झाली होती. या महिलेवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. आमदार संतोष दानवे यांनी आज सकाळी साडे दहा वाजता रुग्णालयात महिलेची भेट घेऊन पीडित महिला शीला संदीप भालेराव यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांनी दोषींवर कारवाई करण्याच्या सूचना संबंधित अधिकारी यांना दिल्या आहेत. यावेळी मुकेश चिने, दीपक बोर्डे, दीपक मोरे, वैद्यकीय अधीक्षक कृष्णा वानखेडे, डॉक्टर दीपक सोनी, चंद्रकांत साबळे, दीपक जाधव आदींची उपस्थिती होती.
भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये एक गर्भवती महिला, ज्यांचं नाव शीला भालेराव असं आहे, त्यांचं डिलिव्हरी दरम्यान इथल्या कर्मचाऱ्याच्या वतीने चुकीने त्या ठिकाणी ॲसिड असल्याचं, जे काय ॲसिड असतं त्या ॲसिडच्या ह्याने शरीरावर ते लावलं गेलं आणि त्यामुळं बर्न वाउंड त्या ठिकाणी त्या महिलेला झाला आहे, त्या पोटाला बर्न झालंय आणि निश्चितच काही दुखापत त्या ठिकाणी झालेली आहे. हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. कुणीही या प्रकाराचा निषेध करेल आणि त्यामुळं हे दुर्दैवी असून या संदर्भात चौकशी जिल्हा आरोग्य समिती करते. कालही टीम आल्यात. आज आता महिलां महिलेची जी काही आरोग्य आहे हे निश्चितपणे धोक्याच्या बाहेर आहे, त्या सुरक्षित आहे. बाळाची तब्येत त्या ठिकाणी व्यवस्थित आहे आणि त्यामुळं संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन खाली ते पेशंट आहेत. मी आत्ता दवाखान्यामध्ये पाहणी करून त्यांची चर्चा करून विचारपूस केली, घटनेची माहिती घेतली आणि नक्कीच या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील या दोषींवर किंवा हा जो काही प्रकार चुकीने असो कसाही झाला तरी निश्चितपणे त्या संबंधित काय जे कारवाई करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि परत असं कधी घडू नये यासाठी जे काही प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत त्या संदर्भातल्या सुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत.
जी प्रॉपर्टी मुस्लिम समाजाची आहे त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी असायला पाहिजे, दुसरे कोणीही नको, असं स्पष्ट मत माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केलं. माजी आमदार स्टेपनीसारखा असतो, जेव्हा एखादं टायर पंक्चर होतं तेव्हा स्टेपनी लावावं लागतं, असं देखील गोरंट्याल यांनी म्हटलंय.
जब वक्त पड़ा चमन को तो खून हमने दिया. आज वो कहते हैं अहले दिल ये हमारा, अहले दिल ये चमन हमारा है, तुम्हारा नहीं. देश की बुनियाद उन्नीस सौ सैंतालीस के ब्रिटिश जाने के बाद जहां पर हम लोग रहते हैं, ये भारत देश जो बना है ये बेसिकली सेकुलर की बुनियाद पे बना है. किसी एक समाज, किसी एक जात, किसी एक भाषा, किसी एक बोली पे नहीं बना है. ये सभी समाज भारत में जितने बोली बोलने वाले जितने समाज है उनकी वजह से हुए. और आज जो काला कानून वक्फ बोर्ड का जो आएगा उसका पहले मैं निषेध करता हूं और मैं बधाई देता हूं हमारे जितने भी लोग यहाँ हैं, एक बड़ी तादाद में आपने मजलिस का आयोजन किया, मैं सभी का धन्यवाद देता हूँ. दोस्तों, दो तीन मसले हैं वक्फ बोर्ड के बारे में.
कि पहले वक्फ बोर्ड के लिए ट्रिब्यूनल हुआ करता था और ट्रिब्यूनल का निर्णय का अधिकार तो सुप्रीम कोर्ट तक मान्य थे, लेकिन आज वो ट्रिब्यूनल खत्म करने के बाद कलेक्टर या एस डी एम जैसे अधिकारी को अधिकार दिया गया. वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी बोले तो मुस्लिम समाज की है, जैसे तिरुपति संस्था हमारी है, शिरडी हमारी है, बहुत सारे सामाजिक मंदिर हमारे हैं, जहां हमारे लोग रह सकते, दूसरा कोई नहीं रह सकता. तो बेशक जहां मुस्लिम समाज की प्रॉपर्टी है, जहां मुस्लिम समाज का कब्रिस्तान हो, ईदगाह हो, स्कूल हो, कॉलेज हो, तो आप मुस्लिम समाज के प्रतिनिधि रहना चाहिए, दूसरे समाज का नहीं होना चाहिए विचार करना. अभी आइडेंटिफाई तुम्हारा होना चाहिए. एक दो डिपार्टमेंट है और डिपार्टमेंट वो देखेगी कि इस गांव के अंदर नमाज हुई कि नहीं है, यहाँ नमाज होती कि नहीं है. अगर उनके मन में आया कई सालों से नमाज होती, अगर उन्होंने लिख के दिया यहाँ नमाज नहीं होती, तो सरकार की तरफ वो जमा करना होगा. ये भी एक काला कानून है. ऐसे बहुत सारे काले कानून है. मेरे से ज्यादा झिझक लोग यहाँ बोलने के वाले हैं. निश्चित ही मैं आपके साथ कंधे से कंधा खड़ा हूँ और जहां भी आप मेरे जैसे मेरी मेरी ताकत या मेरे जैसे छोटे इंसान का उपयोग करना चाहते हैं तो मैं निश्चित आप सभी के साथ रहूंगा. मैं सभी यहाँ जो हमारे इस कार्यक्रम के जो कंडक्ट करते हैं उन लोगों का मैं तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि मुझे बुलाया गया. वैसा बाबा माजी आमदार बोले तो स्टेपनी के जैसे रहता है, जब एक आधे टायर पंक्चर होता है तो फिर स्टेपनी को लगाना पड़ता है. लेकिन निश्चित एक मान का सम्मान मुजीब सर ने और उनके सभी सहकारियों ने दिए. निश्चित ही आपकी लड़ाई में मैं तन मन धन के साथ आपके साथ हूँ और निश्चित ही विजय आपकी होगी, ऐसी मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालना शहरातील मोती तलावात एका पन्नास वर्षीय व्यक्तीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. नागरिकांनी वेळीच धाव घेऊन या व्यक्तीचे प्राण वाचवले. या व्यक्तीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालना शहरातील मोती तलाव हा एक सुसाईड पॉईंट म्हणून त्याची एक नवीन ओळख निर्माण झाली असून आज रोजी मोती तलावात पैशाची समस्या त्याचबरोबर कौटुंबिक वादातून आत्महत्या करण्याचा प्रयत्न जालना शहरातील गोपीकिशन नगर येथे राहणारे राम नारायण हरी नारायण कासट वय वर्ष पन्नास यांनी मोती तलावात उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र मोतीबाग तलाव परिसरातील काही नागरिकांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी आरडाओरडा करत पाण्यात उतरून आत्महत्या करणारे राम नारायण हरिनारायण कासट यांना पाण्यातून बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवलेत. मोतीबाग तलाव येथील काही सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगरात अलीकडे सव्वा कोटी रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले असून या निमित्ताने अंमली पदार्थ खुलेआम विकले जात असल्याचं वास्तव उजेडात आलंय. हीच परिस्थिती जालना शहरातही असून मुलांना ड्रग्जपासून लांब ठेवण्यासाठी पालकांनी सजग राहण्याची गरज असल्याचं बाल न्याय मंडळाच्या सदस्य ॲडव्होकेट अश्विनी महेश धन्नावत यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अश्विनी धन्नावत. अ, नुकतेच संभाजीनगरमध्ये एम डी ड्रग्ज जे अ, सव्वा कोटीचं जप्त झालं छाप्यामध्ये, तर ह्या ड्रग्सचा जो अ, सापा साठा सापडला तो संभाजीनगरपर्यंतच मर्यादित नसून जालना शहरातसुद्धा हा साठा नक्कीच सापडेल. मी सध्या पालकांना सांगेल की त्यांनी आपल्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर ठेवायचं आहे आणि अ, जसं हायकोर्टाने सुमोटो रीट फाईल केली आहे, वेळ पडली तर आम्हीही पक्षकार होऊन त्याचा पाठपुरावा करू. आणि पालकांना माझी रिक्वेस्ट आहे की मुलांकडे लक्ष द्या. शाळेत अ, हे जे ड्रग्ज आता पोचलेले आहेत तर शाळेवाल्यांनाही आम्ही रिक्वेस्ट करू की त्यांनीही अ, आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे. कुठल्याही गंभीर गुन्ह्याला ड्रग्ज हा खूप मोठा कारण ठरू शकतो. बरेचसे गुन्हेगारी मुलं ड्रग्ज घेऊन करत असतात. सुरुवातीला मुलं फॅशन म्हणून घेत असतात, पण नंतर ती सवय होते आणि त्या अ, सवयीमध्ये ते घरातसुद्धा अ, काही अशी घटना घडवून आणू शकतात, चोरी करणं, मर्डर करणं. तर माझी खूप खूप पालकांना हात जोडून रिक्वेस्ट आहे की प्लीज आपल्या मुलांकडे लक्ष द्या आणि जागृत राहा. जिथे कुठे तुम्हाला असा काही प्रकार जाणवत आहे, कुठे संशय येतोय, त्वरित त्याची तक्रार करा. धन्यवाद.
आरक्षणाचा प्रश्न जुना आहे. दोन वर्ष आम्ही लढलो, इतक्या ताकदीने आम्ही लढलो, त्यासाठी समाजाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. मराठे हे मराठेच आहे हे आज त्यांनी सिद्ध केलंय. आरक्षण मराठा समाजासाठी गरजेचं आहे, त्यासाठी आम्ही मुंबईत जाणार आहोत. दहा ते बारा लाख गाड्या अंतरवालीतून मुंबईसाठी निघणार आहे आणि बारा ते तेरा कोटी मराठे मुंबईत जाणार आहे, अशी माहिती मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. तसेच राज्यात हिंदीची सक्ती केली जाते तर देशात मराठीची सक्ती करणार का, असा सवाल देखील जरांगे पाटील यांनी केलाय.
विचारणं गरजेचं होतं. शेवटी ही लढाई खूप मोठी. आज गोरगरीब समाज दोन वर्षापासून लढतो आणि एवढी साधी सोपी गोष्ट नाही. एवढ्या ताकदीनं इतक्या दिवस लढणं माझ्या मराठा समाजाला जागी दुसरा कोणी असला तरी गळून गेला असता. इतकं कणखरपणानं, इतक्या ताकदीनं हा मराठा समाज राज्यातल्या गोरगरीब मराठ्यासाठी लढला. या समाजाचं, गरीब शेतकऱ्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमी, कारण हाक मारले की नाही साधी सोपी गोष्ट नाही. मी आज स्वतः आज त्या विधानसभा निवडणुका झाल्याच्या नंतर मराठी पांगले, मराठी एकच राहत नाही, मराठी खेकड्यासारखे तात्पुरते एकत्र येते, हे जे अपमानास्पद बोललं जायचं, आज मराठीने ते पूर्ण करून टाकलं. अट ठेवला. आम्ही मराठे मराठेच आहेत हे आज त्यांनी सिद्ध केलं.
आणि मराठे मराठेचे आमच्या क्षेत्रीय मराठ्यांचं रक्त खेळतंय हे कधीच बाद असू शकत नाही. हे आज मराठ्यांनी शिकलं. पुन्हा मराठी इतक्या टक्क्याने एकत्र आले. त्यांना विचारलं, आपल्याला मुंबईला जायचंय, चालायचं का? तर ते म्हणले हो जायचं. मग तारखे ठरली. त्याप्रमाणे आज समाजाला विचारून हा शेवटी आम्हाला पण पर्याय नाही. किती दिवस आम्ही संयम धरायचा? आम्हालाही वाटतं आमच्या हातातले कामं सुटावं, आमचं ऊस तोडायला जाणारे लोकांना थांबावं, काबाड कष्ट थांबावं, आऊत काठी आमच्या समाजाचे थांबले पाहिजे हातातले, रात्रंदिवस कष्ट करायचे. कर्जबाजारी होतो माझा मायबाप मराठा आणि फाशी घेतो, आत्महत्या करतो, ती थांबली पाहिजे. त्याचं पोरगं पोरगी नोकरी लागली पाहिजे. त्याच्या घरात जर पगार आला तो कर्जबाजारी होणार नाही. त्याच्या घरात पोराचा पोरीचा जर पगार आला तो कर्जबाजारी होणार नाही, तो आनंदी राहील. म्हणून आरक्षण खूप गरजेची गोष्ट आहे. म्हणून आम्ही आज ठरवलं की आपल्याला आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबई सोडायची नाही. याच्यावर एकमत झालं आमचं सगळ्यांचं.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna.
Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म, हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता.
पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा. Siddhivinayak security system, fire alarm सिस्टीमचे जालन्यातले सगळ्यात मोठे showroom. Biometric advance system, smart L E D T V, C C T V cameras, computer, printer आणि ॲक्सेसरीज. आमचा पत्ता Siddhivinayak house, L G fourteen, Rama orchid, Guru Ganesh Bhavan समोर, जालना. संपर्क ब्याऐंशी शून्य आठ एकोणनव्वद पंच्याण्णव सत्याहत्तर आणि अठ्ठ्याण्णव छप्पन्न पस्तीस सत्याहत्तर सत्याहत्तर.